मी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री त्यांना वेळ मागितलेली, बहुतेक 27 तारखेला या म्हणून त्यांच्या खालच्या लोकांनी मला, मी त्यांना रात्रीच बोललेलो आहे. तर आणखी कन्फर्म वेळ नाही, पण 27ला वेळ मिळण्याचा अंदाज आहे. 27ला जर मला वेळ मिळाली तर मी जाणार, अजितदादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून, आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे, त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार. आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी, कारण मी केलेली मागणीच आहे, मी केलेली मागणी मान्य करायची का नाही, विरोधी पक्षाचा खासदार आहे, हा त्यांचा अधिकार आहे, पण कसं त्याला आपल्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहित आहे. पण मी संविधानाच्या कायद्यामध्ये चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक SP लेवलचा नवीन अधिकारी नियुक्त करा, त्याच्या खाली सगळी टीम द्या. एखादा गुन्हा झाला की त्याला SIT नियुक्त होते, कव्हर करणार, त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमा, आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या बीड जिल्ह्यामधलं हे Parali तलं चाललेलं जी पिलावळ जी बा आमच्या पार बीड जिल्ह्याच्या टोकापर्यंत येईल, इकडे आंबोऱ्यापर्यंत, ती कुठंतरी थांबेल आणि परळीवाल्यांना थोडंसं या गुंडगिरी करणाऱ्यांना ती कुठंतरी चपराक बसेल असं मला वाटतं.